नमस्कार, स्वागत आहे माझ्या गोष्टींमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत एक छोटीशी कविता शेअर करणार आहे. त्याच्या अगोदर एक छोटीशी गोष्ट सांगते. तर आजची स्त्री सक्षम आहे, आजची स्त्री इंडिपेंडंट आहे, ती पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन चालते, ती स्वतःचे निर्णय स्वतः घेते. पण काही प्रश्न मात्र मागे उरतात. ते म्हणजे आजची स्त्री स्वतंत्र आहे का? आजची स्त्री सुरक्षित आहे का? आज सुद्धा स्त्री रात्रीच्या अंधारात बाहेर जाताना घाबरते. आज सुद्धा आई वडील आपल्या मुलीला बाहेर एकटीला पाठवताना घाबरतात. असे अनेक प्रश्न आहेत जे स्त्रियांच्या संबंधित आहेत. त्यामुळेच हा प्रश्न निर्माण होतो की आजची स्त्री ही सुरक्षित आणि स्वतंत्र आहे का? याच्यावरच मी एक कविता लिहिलेली आहे. तर कवितेचे नाव आहे स्त्री व्यथा की कथा. मी माझ्या या डायरीमध्ये ही कविता लिहिलेली आहे. तर आपण सुरू करूया. ती डॉक्टर झाली, ती इंजिनियर झाली, ती शिक्षिका झाली. ती डॉक्टर झाली, ती इंजिनियर झाली, ती शिक्षिका झाली. प्रश्न मात्र एकच आहे, ती सुरक्षित आहे का? ती अवकाशात पोचली, ती अवकाशात पोचली, ती राजकारणात उतरली, ती समाजात वावरली, घट्ट पाय रोवून सारीकडे, ती सुरक्षित आहे का? मुलीने घराबाहेर पडून नोकरी करावी, मुलीने समाजात वावरावे, मुलीने मुलांच्या खांद्याला खांदा देऊन चालावे, सारे काही मान्य आहे मला, पण ती सुरक्षित आहे का? जर स्वतःच्या मनाप्रमाणे जगली तर ती आगाऊ ठरते. जर दुसऱ्याच्या बंधनात अडकली तर तिला स्वतःचे विचारच नाहीत असे म्हटले जाते. जर स्वतःचे निर्णय स्वतः घेतले तर ती स्वतंत्र विचारी ठरते. जर दुसऱ्यावर अवलंबून राहिली तर ती अडाणी म्हटली जाते. जर थोडी जास्त सजली तर तिला नखरेलच म्हटले जाते. जर अतिशय साधी राहिली मग तर ती काकूबाईच वाटते. जर स्वतःच्या अधिकारासाठी लढली तर ती भांडखोर ठरते आणि शांत राहून सारे काही सहन केले तर ती भित्री वाटते. थोडक्यात ती कशीही असली, थोडक्यात ती कशीही असली तरी कुठे ना कुठे कमीच पडते. जगत असताना 21व्या शतकात, जगत असताना 21व्या शतकात प्रश्न पडलाय तिच्या सुरक्षिततेचा. गरज आहे तिला फक्त तुमच्या योग्य नजरेची, गरज आहे तिला फक्त तुमच्या योग्य नजरेची. सांगण्यापेक्षा प्रत्येक मुलीला सुरक्षिततेच्या गोष्टी, सांगण्यापेक्षा प्रत्येक मुलीला सुरक्षिततेच्या गोष्टी, शिकवा प्रत्येक मुलाला तिच्या सन्मानाच्या गोष्टी. करताय जसा गौरव तिच्या गुणांचा, करताय जसा गौरव तिच्या गुणांचा, करा तसाच आदर तिच्या भावनांचा, करा तसाच आदर तिच्या भावनांचा. ही छोटीशी कविता मी तयार केली होती, ती तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर केलेली आहे. कविता ऐकून तुम्हाला काय वाटत आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि कविता आवडली असली तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.